महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार हे नेहमी चर्चेत राहिलेलं नाव आहे. थेट निर्णय घेणारा नेता, धाडसी पावलं उचलणारा राजकारणी आणि सत्तेच्या केंद्रस्थानी राहणारं व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या राजकीय प्रवासात अनेक किस्से असे घडले जे आजही महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात आठवले जातात आणि तेच किस्से जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत SAMANTAR. अजित पवार पहिल्यांदा आमदार झाले ते बारामतीमधून. सुरुवातीपासूनच त्यांनी आपले काका शरद पवार यांच्या राजकीय वारसाला पुढे नेत स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला. बारामती मतदारसंघ त्यांनी विकासाच्या कामांमुळे आपला बालेकिल्ला बनवला. त्यांच्या राजकीय जीवनातील पहिला मोठा किस्सा म्हणजे सिंचन प्रकल्पाबाबत घेतलेले धाडसी निर्णय. जलसंपदा मंत्री असताना त्यांनी राज्यभरात मोठ्या प्रमाणावर धरणे आणि कालवे उभारण्यावर भर दिला. अनेक ठिकाणी विरोध असूनही त्यांनी कामे पुढे नेली. त्यामुळे काही ठिकाणी ते लोकप्रिय झाले तर काही ठिकाणी वादात अडकले. एकदा विधिमंडळात विरोधकांनी जलसिंचन घोटाळ्याचे आरोप केल्यानंतर अजित पवार थेट उभे राहून म्हणाले होते की मी एक रुपयाचाही भ्रष्टाचार केला असेल तर राजकारण सोडेल. ही घोषणा त्या काळात मोठ्या प्रमाणात चर्चेत आली होती. दुसरा मोठा किस्सा म्हणजे पहाटेचा शपथविधी. एका पहाटे अचानक अजित पवारांनी भाजपसोबत हातमिळवणी करत उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. संपूर्ण महाराष्ट्राला धक्का देणारी ही राजकीय चाल होती. काही तासातच सरकार कोसळलं, पण त्या घटनेनं अजित पवारांची राजकीय धाडसाची प्रतिमा अधिक ठळक केली. त्या काळात अनेकांनी त्यांना मास्टर स्ट्रोक खेळणारा नेता म्हटलं तर काहींनी हा निर्णय घाईचा असल्याचं म्हटलं. मात्र त्या एका घटनेमुळे अजित पवार देशभरात चर्चेत आले. तिसरा किस्सा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडखोरी. त्यांनी आपल्या काकांच्या नेतृत्वाविरुद्ध बंड करत अनेक आमदारांना सोबत घेत सत्तेत प्रवेश केला. त्यामुळे पक्ष दोन गटात विभागला गेला. महाराष्ट्राच्या राजकारणात हा मोठा भूकंप मानला गेला. या घटनेनंतर अजित पवार गट सत्तेत सहभागी झाला आणि त्यांनी पुन्हा उपमुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतली. अनेक वर्षानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतिहासात इतकी मोठी फूट पडल्याचं पहिल्यांदाच पाहायला मिळालं. एकदा एका सभेत त्यांनी अधिकाऱ्यांना उद्देशून कठोर शब्दात सुनावलं होतं की काम होत नसेल तर बदली करून टाका, असं त्यांनी थेट सांगितलं होतं. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यांच्या कठोर प्रशासक प्रतिमेला अधिक बळ मिळालं होतं. अजित पवार हे नेहमीच चर्चेत राहिलेलं नाव आहे. अजित पवार त्यांच्या स्पष्ट वक्तेपणासाठीही प्रसिद्ध होते. अनेकदा त्यांनी पत्रकार परिषदांमध्ये थेट आणि स्पष्ट उत्तरं दिली. कुठलाही राजकीय आडपडदा न ठेवता बोलणं ही त्यांची खासियत होती. बारामतीमध्ये विकास कामांसाठी निधी आणण्यात त्यांचा मोठा वाटा होता. रस्ते, सिंचन, शिक्षण संस्था आणि औद्योगिक प्रकल्पांमुळे बारामतीला वेगळी ओळख मिळाली. त्यांच्या राजकारणातील आणखी एक लक्षवेधी किस्सा म्हणजे विरोधकांसोबतही काम करण्याची तयारी. मतभेद असूनही विकासाच्या मुद्द्यावर ते अनेक वेळा समोरच्या पक्षाच्या नेत्यांसोबत बसून निर्णय घेत असत. अनेकांनी त्यांना प्रॅक्टिकल पॉलिटिशियन असंही म्हटलं होतं, कारण भावनांपेक्षा ते सत्ता आणि कामाला प्राधान्य देत होते. कधी कठोर, कधी धाडसी, कधी वादग्रस्त तर कधी विकास पुरुष अशी अजित पवारांची प्रतिमा राहिली आहे. त्यांच्या राजकीय आयुष्यात वादही होते, संघर्षही होते आणि मोठ्या विजयांचाही इतिहास होता.
आज अजित पवारांच्या राजकीय प्रवासाकडे पाहिलं तर तो केवळ एका नेत्याचा प्रवास नाही, तर महाराष्ट्राच्या बदलत्या राजकारणाची कथा आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.